बापा, हे काय?
अरे, काय आणलं ते?
मला काय माहिती, चला ना अनबॉक्सिंग करू.
अनबॉक्सिंग करायची?
हा.
बरं थांब, इथं बस, याच्यावर बस ना, बस, दाखव काय ते.
पप्पा, खोलून तर पाहू द्या.
फोड लवकर.
अरे
मम्मी काय करते?
मी काय माहिती, आता बसली तिथं, आता जेवण केलं होते तिने.
जेवण केलं का तू पण?
मी नाही केलं.
का बर?
हा.
भूक नाही का?
हा, नाही पप्पा, खोला बरं, खोललं नाही.
फोड ना, इथून ओढ ना, तू तिकडून ओढ, चाल. वरून वरून पकड ना, दोन्ही हाताने फाड. लाव ताकद, लाव. दात पडतील, दात पडतील, दात. अरे दात पडतील ना.
हे बघा, मी असं खोललं बरं का.
अरे ते काय पकड आहे का?
कटार आहे का काय? ए, कटार आहे, कटार आहे.
अरे हां, कटर आहे.
हे बघा, इथं लिहिलंय कटार. तर हे धर आहे काय पा.
काढ, काढ लवकर बाहेर.
काढू राहिले ना.
काढ.
उय, कटर आहे.
वाव, काय कलर आहे माऊली.
वापस चला, आपण याला खोलू.
हा, फोड ना.
सामान इथून फोडायचं राहतं ना.
हळूच हळूच हळूच, लागल हाताला.
आम्हाला
हा, अरे
जरा.
काय ग, जेवले का?
जेवले आणि वरती आता आता लय दम लागला म्हणून झोकांड जाऊ राहिले.
पप्पा, कसं होतं?
हे कटर आलं पाय पार्सलमध्ये.
हे कसं होतं? हा ना, इकडे ते खावतलं.
हा, हे बघ, झालं झालं झालं, हे बघ.
अरे मी हे ना असं लॉक करून ठेवायचं राहतं.
हा, असं आहे का?
हा, लॉक इथून हे असं केलं का?
हां हां, अच्छा, म्हणजे लॉक सिस्टीम पण आहे बा त्याला. दाखव. हे ब्लॅक कलरचं बटन वर करायचं ना, तेव्हा लॉक होतं.
हा, लॉक कसं होतं पप्पा हे आता? लॉक कसं होईल?
वर जाऊ दे, चाल, लॉक करायची गरज नाही आपल्याला आता. हे बाय, लॉक केलं पाय, झालं का? खाली केलं का?
खाली केलं तुम्ही?
वर केलं ना असं गुंडाळून. हे बघ, याची घडी मारली, मग वर केलं ते बटन.
थांबा थांबा, आपल्याला काहीतरी कापायला ते.
झालं ना? चल आता हे कशासाठी बोलवलंय आपण? काय कापायचंय? शीतल, काय ग?
पप्पा,
दरे कश काय?
चांगली कशी उघडायची मग?
अशी नाही व्हायची ती. थांब, असं मागं घेतलं, असं मागं घ्यायचं राहतं त्याला. कसं मागं होईल?
खाली कर, थांब.
कोण राहिलं खाली?
हे असं, हे ना, हे खाली करायचं, हे बाय.
दाखवा, ये बघ.
चल आता ते कटिंग करून पाहू आपण, तिला धार आहे का नाही पाहून.
तर मित्रांनो, ही सीझर आलेले आहे. तर आम्ही जो बाल्कनीमध्ये हे गार्डन केलेलं आहे तयार या ठिकाणी, तर ते जे काही फुलं वाळून जातात किंवा एक्स्ट्रा फांट्या वाढतात या फुलांच्या झाडांच्या, तर त्या कटिंग करण्यासाठी ऑनलाईन बोलवलं आहे. तर बघू आपण याला धार आहे का नाही. तर बघा, या फुलाचे ना हे फुलं येऊन गेले. हे बघा, हे फुलं होते या झाडाला, तर बरेच फुलं आता हे तोडले नाही, त्याच्यामुळे हे इथं वाळून गेले. तर आपण हे फुलं कट करून बघू आपण. तर ही कुंडीच घेऊ खाली. माऊली कटिंग करणार आहे आता याची. माऊली इकडे. ओके, आता हे कट कर. व्हेरी गुड. हे कट कर. व्हेरी गुड. छान आहे ना? आवडले का तुला?
हे कट करू.
माझ्या हातानं नको मारू बरं का, नाही तर माझा बोट कट होऊन जाईल. ओके.
धार आहे हो त्याला, धार खूप आहे.
हे बघा, या कुंडीतले जेवढे पण वाळलेले फुलं होते ते या ठिकाणी आपण कट केले. बघा, आवडले ना तुला माऊली?
हा.
तर आता माऊली जे पण आता इथं झाडं वाळलेले दिसतील, फुलं वाळलेले दिसतील, ते कट करून टाकणार आहे या ठिकाणी.
पप्पा, याला घरी मारून ठेवून देऊ का?
हा, दे ठेवून आता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.